उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या भेटीनंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे भोपाळला रवाना झाले. शिंदे आणि शहांमध्ये अर्धा तास चर्चा झाली आहे. शाहांकडे शिंदेंनी अजित पवारांची तक्रार केली का अशी शक्यता आहे, कारण राजकीय वर्तुळात आता घडामोडींना वेग आल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे अमित शहांच्या भेटीला गेले होते, त्यानंतर ते आता अमित शाह हे भोपाळला रवाना झाले. मात्र या भेटीदरम्यान चर्चा काय झाली यामुळे राजकीय वर्तुळात घडामोडींना वेग आलाय. या दोघांच्या भेटीमागे नेमकं दडलंय तरी काय, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. शिंदे शहांमध्ये जवळपास अर्धा तास चर्चा झाली आहे. या भेटीमुळे शहांचे दहा वाजेचे नियोजित प्रस्थान लांबणीवर गेलंय. भेटीवेळी उपमुख्यमंत्री Ajit Pawar बारामतीत होते, तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे नागपुरात होते. त्यामुळे या दोघांच्या भेटीमागचं नेमकं रहस्य काय हे पाहणं आता अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अनिल सावरे यांच्याकडून. अनिल, आज Eknath Shinde यांनी अमित शहांची भेट घेतलेली आहे, नेमका या भेटीचा तपशील समोर आलाय का?
अंकिता, नक्कीच पाहायचं झालं तर देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे महाराष्ट्र दौऱ्यावर होते. त्यातच आपण पाहायचं झालं तर काल सुद्धा मुंबईमध्ये अमित शाह दौऱ्यावर होते. काल काही कार्यक्रमाचं त्यांनी उद्घाटन केलेलं आहे. त्यानंतर काही अनेक कार्यक्रम होते. त्यानंतर आता पाहायचं झालं तर अमित शाह मुंबईत आल्यानंतर सह्याद्रीवर मुक्कामी असल्यामुळे आणि त्यातच महत्वाचं म्हणजे की Eknath Shinde, मुख्यमंत्री Eknath Shinde कुठेतरी नाराज असल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये होत असल्यामुळे यांचीही भेट झालेली आहे. मात्र आता या भेटीमध्ये नेमकं अमित शाह आणि Eknath Shinde यांच्यामध्ये काय बोलणं झालंय, नेमके जे खरं तर म्हणजे ती जी नाराजगी म्हणजे ती नाशिकमधील आणि रायगडचं जे आहे पालकमंत्री पदाचा जो तिढा आहे तो कुठेतरी वाढत चाललेला पाहायला मिळत आहे. एकंदरीत पाहायचं झालं तर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित अजितदादा यांना सुद्धा पालकमंत्रीपद पाहिजे आणि Eknath Shinde सुद्धा यांना पालकमंत्रीपद पाहिजे. आता हा तिढा सुटतो की नाही नेमकं आता खरं तर Eknath Shinde यांनी पत्रकार परिषद माध्यमांशी घेऊन जर साधला तर ते खरं नेमकं काय बोलणं झालं हे आपल्याला समजलं जाणार आहे. अंकिता.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच या भेटीमागचं रहस्य काय हे लवकरच आपल्याला स्पष्ट होईल. धन्यवाद अनिल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.